नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi Satara. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे चाहते राजेंसाठी नेहमीच वेगवेगळ्या कृत्या करत असतात. कधी आपल्या शरीरावर राजेंचे चित्र गोंदवतात तर कधी राजेंसारखी कॉलर उडवतात. परंतु आज खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा अर्ज भरण्याच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीमध्ये भर रस्त्यामध्ये संपूर्ण जीपमध्ये येणाऱ्या सर्व मान्यवरांच्या गळ्यात हार पडेल या अनुषंगाने सावकार कुटुंबियाने एक अनोखीच कृती केली होती. पाहूयात सविस्तर राजप्रेमींनी राजेंचे स्वागत कशा प्रकारे केले आहे ते.
राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कोणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोब झाला बघा बघ्यांचा, राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोब झाला बघा बघ. रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे. राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा, साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कोणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोब झाला बघा बघ्यांचा, राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोब झाला बघा बघ. रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे.